सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. तर मला काही दिवसा अगोदर मला खूप लोकांचे मेसेज आलेले होते की ताई, तुमच्या भावाला काय झालेलं होतं? तर माझ्या भावाचे ॲक्सिडेंट झालेलं होतं काही दिवसा अगोदर. मी तुम्हाला सांगण्याच्या याच्यामध्ये नव्हती, बट मला आज असं वाटते की मी तुम्हाला लोकांना सांगू इच्छिते. ॲक्च्युली मी संभाजीनगरला गेलेली होती आणि संभाजीनगरला गेल्यानंतर मी तिकडे 15 दिवस राहिली आणि 15 दिवस राहिल्यानंतर मग मला माझ्या घरच्या लोकांची खूप आठवण येत होती. तर मग मी म्हटलं की चला आपण आपल्या गावाकडे जाऊ, नागपूरला. आणि नागपूरवरून 25 ते 30 किलोमीटर माझं गाव आहे. तर मी नागपूरला आले आणि मला घरच्या लोकांची खूप आठवण येत होती. मग मी 2 दिवस माझ्या रूमवर राहिली आणि मग मी गावाकडे निघून गेली. गावाकडे निघून गेली, 2 ते 3 दिवस मी माझ्या भावासोबत होती. मला असं वाटत नाही की माझ्या भावाचं ॲक्सिडेंट झालं या माझा भाऊ माझ्यापासून खूप लांब गेलं आहे म्हणून. 3 दिवस माझ्या भावासोबत राहिली आणि 30 जून ह्या दिवशी म्हणजे माझ्या मम्मीची जी मोठी बहीण आहे तिच्या मुलीला छोटं बाळ झालेलं होतं. तर आम्ही तिच्या बाळाला बघायसाठी आम्ही गेलो होतो. आणि माझा भाऊ माझ्या पप्पासोबत बँकमध्ये गेला आणि बँकमध्ये गेल्यानंतर तो पप्पाला काही अकाउंटवरून पैसे वगैरे त्यांनी काढून दिलं. त्याच्या मित्राच्या वडिलाला 10,000 पाहिजे होते उधार म्हणून. तर म्हणून मग त्याने पप्पाला बँकमध्ये घेऊन गेला आणि पप्पाला त्यांनी पैसे वगैरे काढून दिले आणि पप्पाला बसस्टँडला सोडलं की पप्पा तुम्ही इथून गावाला जा, मी मावशीकडे जाते म्हणून. आणि मी, माझी मम्मी आणि माझी मोठी ताई आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो माझ्या बहिणीच्या बाळाला बघायला भंडारा. तिथे आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि माझा भाऊ मावशीकडे गेला. मावशीला पण मुलं बाळं काही नाही, एकच मुलगी आहे. तर तिच्या घराचं पाणी थोडं टिपकत होतं पाऊस असल्यामुळे. तर मग तिच्या घरावर माझ्या भावाने ताडपत्रे घालून दिली, जेवण खावण केलं आणि तिला बोलले की आत्याच्या घरी जाते. आणि आम्ही हॉस्पिटलला असल्यामुळे तिकडे खूप पाऊस येत होतं. तर मग मी आणि माझी ताई आम्ही बाईकने गेले आणि मम्मीला म्हटलं आम्ही की मम्मी ट्रिपसी कसं जाऊ आपण, पावसाळ्याच्या दिवसा आहे, गाडी स्लिप होते, म्हणून आम्ही मम्मीला बसने बोलावले. मम्मी भंडारा डेपोमध्ये बसने आली आणि मग खूप पाऊस आला, आम्ही हॉस्पिटलला गेलो, आत्याच्या घरी गेलो आम्ही. भंडाऱ्यावरून आम्ही आत्याच्या घरी गेलो अगोदर हॉस्पिटलला जायच्या आधी. आत्याचा मुलगा झोपला होता, आत्या होती, मामाजी होते घरी. आणि मग ताईने आत्याच्या मुलाला उठवले, तो झोपलेला होता तर, की उठ, आम्हाला मॅगी खायची आहे, पाऊस येत आहे तर आम्हाला मॅगी आणून दे.
तो उठला आणि मॅगी आणून दिला आम्हाला. मॅगी आणून दिलं, मॅगी बनवली आम्ही आणि मॅगी वगैरे खाल्ली आम्ही. त्याला म्हटलं तू पण खा. तो म्हणते नाही माझं पोट दुखते, तुम्हीच खा. त्यांनी चॉकलेटसुद्धा आम्हाला आणून दिले होते. थोडं हसी मजाक केला आम्ही त्याच्यासोबत. त्याला म्हटलं तू एवढं ट्रॅव्हल्सचे, तो ट्रॅव्हल्सची ऑर्डर मारते ना, तर मग त्याला म्हटलं आम्हाला तू बुद्धगयाला कधी जाशील तर आम्हाला पण घेऊन जा. तर तो मला ठीक आहे, नेक्स्ट मंथमध्ये मी बुद्धगया जाणार आहे तर तुम्हाला पण सोबत घेऊन जाणार. आणि मग नंतर आमचं सर्व मग नाश्ता वगैरे झाला, मॅगी वगैरे खाल्ली आम्ही. आणि मग तिथं खूप टाईम झाला. ताईचा फोन आला माझ्या की मला आज सुट्टी होणार आहे हॉस्पिटलमधून, तर तुम्ही 4 वाजतापर्यंत लवकर येऊन जा म्हणून. तर मग आम्ही लवकर ताई आणि मी आम्ही हॉस्पिटलला आम्ही निघून गेलो. आणि मग मम्मी भंडारा डेपोमध्ये आली, खूप पाऊस होता. मग मम्मीला म्हटलं मम्मी तू तिथूनच घरी वापस चालली जा, तू येऊ नको हॉस्पिटलला कारण खूप पाऊस आहे. मम्मी तिथंच थांबून राहिली. आणि मग दादाला पण आम्ही फोन केले आणि माझ्या भावाला म्हटलं की मम्मीला भंडारा डेपोमधून तू हॉस्पिटलला सोडून दे, कारण खूप पाऊस येत आहे, मम्मी एकटी कशी येणार एवढ्या लांब. म्हणून दादा बोलला की ठीक आहे. मग 4 वाजता दादाचा व्हिडिओ कॉल आला आम्हाला. ज्या पुलाखाली दादाचा ॲक्सिडेंट झालेला होता ना, त्या पुलाखाली दादा 4 वाजता बसलेला होता. आणि सहजासहज मला असं कुठंतरी वाटते, अगर आपल्याला कोणासोबत बोलायचं राहिलं तर आपण साधा कॉल करतो. दादा मला माझा व्हिडिओ कॉलच करत होता. त्यांनी 4-5 वेळेस व्हिडिओ कॉल केले. हॉस्पिटल नेटवर्क नव्हता, पण दादा व्हिडिओ कॉलच करत होता. त्या पुलाखाली बसून ब्लू कलरचा शर्ट लावून होता आणि त्याचे ते केस पूर्ण पाण्याने भिजलेले पूर्ण डोक्यासमोर. आज पण तो चेहरा मी फक्त माझ्या भावाला लास्ट टाईम त्या व्हिडिओ कॉलवर बघितलं. दादाने व्हिडिओ कॉल केला. दादा बोलते खूप पाऊस येत आहे बघा, खूप पाऊस येत आहे, कसं येऊ मी, मला काही कळत नाही. दादा त्या पुलाखाली बसून होता. म्हणजे दादा ठीक आहे, मम्मीला आपण घरी वापस पाठवू. त्याच्यानंतर मग मम्मी म्हणजे आम्हीच गेलो मम्मीला जिजू बोलले की आम्ही जिजूला म्हटलं जिजू तुम्हाला आता आम्हाला पार्टी द्या, तुम्हाला आता मुलगी झाली. मग जिजू बोलले ठीक आहे, मिठाई वगैरे घेऊन देते, चला मग. मग आम्हाला जिजू घेऊन गेले आणि मग मम्मीला भेटलो आम्ही. मम्मी बसस्टँडला होती उभी. मग मम्मीला जिजाजी हॉस्पिटलला घेऊन गेले आणि आम्हाला बोलले तुम्ही ह्या ह्या हॉटेलला जा, मी येते. मग ताई आणि मी आम्ही हॉटेलला गेलो काही खायसाठी आणि मग जिजू मम्मीला सोडून मग रिटर्न आले आमच्याकडे. मग आम्ही नाश्ता वगैरे केलो आहे आणि मग घरी जायसाठी मग आम्ही निघलो आहे. घरी जायसाठी निघलं तर मग आम्ही पुन्हा हॉस्पिटलला गेलो की मम्मीला पण सोबत घेऊन जाऊ, कारण पावसाळ्याच्या दिवस आहे, पाणीच खूप येत आहे. बस अगर लेट झाली तर मम्मी कशी येणार गावाकडे. म्हणून ताईला म्हटलं जाऊ दे, ट्रिपसी जाऊ, धीरे धीरे आपण घरी तिघं पण जाऊ. मग दादा मम्मीकडे गेला असं मम्मी सांगत होती की मम्मीकडे गेला, मम्मीला पैसे मागितले त्यांनी आणि आचार बनवायसाठी गेला होता ना तो आत्याकडे. तर आंबे घ्यायसाठी आचारचे दादा गेला आणि मग मम्मीला वगैरे भेटून मग तो गेला. आम्ही हॉस्पिटलला गेलो, आम्हाला काही मम्मी काही मिळालीच नाही. ताई म्हणते की चल, माझ्या छोटं बाळ घरी आहे, तर आपल्याला जावं लागणार. मग आम्ही दोघी मम्मीला खूप शोधलो, मम्मी नाही मिळाली. तर मग आम्ही गेलो. आम्ही मग घरी घरी जात असताना मला असे खूप ट्रक दिसत होते. तर ते ट्रक, पाऊस खूप चालू होता आणि त्या पावसामुळे ते ट्रक असं हॉर्न वाजवतात ट्रकवाले, असं खूप भीती वाटत होती. आणि मी फर्स्ट टाईम एवढ्या पावसामध्ये गाडी चालवत होती. मग घरी आली, ताईला तिच्या घरी सोडून दिलं आणि जिथं डेड बॉडीला जाळतात ते ठिकाण ताईच्या घराकडून येताना ते पडते आम्हाला. तर मग तिकडे माझे लक्ष गेली. तर मला ते बघून थोडं मनामध्ये माहिती नाही, थोडं असं वाटलं काहीतरी, असं थोडं मन असं एकदम माहिती नाही काहून. तर मग मी घरी गेली, पप्पा होते एकटे घरी. मग मम्मीचा फोन आला की पाऊस खूप येत आहे, मी बसनी येत आहे, तर पप्पाला छत्री घेऊन बसस्टँडला पाठव, मी येते म्हणून. मग मी पप्पांना सांगितलं की पप्पा, तुम्ही बसस्टँडला जा, मम्मी येत आहे छत्री घेऊन. मग पप्पा गेले आणि मग गेल्यानंतर मी एकटीच होती घरी. घरी एकटी होती आणि आमचं घर असं शेतामध्ये आहे. तर असं शेताकडे असं लक्ष पडलं माझं अचानक, माहिती नाही, थोडं मन असं उदास उदास वाटत होतं मला. बट असं वाटलं नव्हतं की आमच्या घरी असं होणार आहे म्हणून. आणि मग त्या 30 तारखेच्या दिवशी मग मम्मी घरी आली 6:30 वाजता. आणि मग 7 वाजता दादाचा फोन आला मम्मीला की मम्मी, उद्या गाडीची चाबी बनवायची आहे म्हणते, तर मग चाबी बनवणेवाला 200 रुपये म्हणत आहे म्हणते. तर मी दादाला म्हटलं की दादा, नागपूरला तर 150 रुपयामध्ये बनवून मिळते म्हटलं, तू का खोटं बोलणं, जास्त पैसे का सांगत आहे म्हटलं मम्मीला. तर दादा मला बोलते की ठीक आहे, उद्या मी तुलाच फोन करणार, तूच चाबी बनवण्यावाल्या माणसासोबत बोलून घेशील. तर मग मी म्हटलं ठीक आहे. आणि मग आत्याचा मुलगा पण त्याच्यासोबत होता. आत्याचा मुलगा सोबत होता. आत्याचा मुलगा मम्मीला म्हणते, मामी कारी आहे का? तो मला लाडाने कारी बोलत होता. तर मम्मी बोलते की हां आहे. तर बोलते की द्या ना तिला फोन. मग आत्याचा मुलगा मला बोलते की माझे पैसे खर्च केला तुम्ही, माझ्यासाठी मॅगी नाही ठेवले. तर मग मी त्याला म्हटलं की हो रे, बहिणीला मॅगी दे बनवायला घेऊन देते आणि ते पण काढून घेते का म्हटलं बहिणीकडून. म्हटलं तुला तर खा म्हटलं आम्ही, तरी पण तू नाही खाल्लं, पोट दुखते म्हणून. तर असं म्हटलं म्हणून तू म्हणते ठीक आहे. मी म्हटलं जाऊ दे, तू असं बोलते, मी फोन ठेवते म्हटलं. आणि मी फोन कट केला. मी फोन कट केला आणि मग त्याच्यानंतर बस. आणि मग म्हणजे आम्ही खूप भिजलेलो होतो ना, तर मग आम्ही त्याच्यामुळे मग आम्ही काही आंघोळ वगैरे काही करू शकलो नाही. म्हणजे आम्ही तसेच कपडे वगैरे चेंज केले मम्मी, मी, आम्ही. आणि मग स्वयंपाक पण आम्हाला भूक नव्हती जास्त. मग आम्ही कोणी जे पप्पा पण नाही जेवण केलं, मी पण नाही जेवण केलं, मम्मी पण नाही जेवण केली. आणि मग आम्ही तिघं पण मग आम्ही असेच झोपून गेलो लवकर. कमसे कम आम्ही 9, 8, 8, 8:30, 9 वाजता आम्ही झोपून गेलो आम्ही त्या दिवशी, कारण खूप पाऊस येत होता. आणि मग गावाशेजारी एक गाव आहे आमचं, त्यांच्या मुलीचं, म्हणजे माझ्या भावाची मुलगीच होती ती, तिचा मला फोन आला की म्हणजे 11 वाजून 8 मिनिटांनी त्यांचा मला फोन आला. 2-3 माझा फोन सायलेंटवर होता, तर मग मी 2-3 वेळेस माझा फोन व्हायब्रेट होत असणार, पण मला एवढी झोप लागली होती, इकडं पाऊस चालू होता, इकडं थंडी वाटत होती, तर माझ्या फोनकडे काही लक्षच नाही. आणि मग तिचा फोन आला 2-3 वेळेस, मी उचलला नाही. आणि मग नंतर उचलला मी फोन, व्हायब्रेट खूप असं घुंगुंग घुंगुंग फोन होता, तर उचलला. तर मी झोपेमध्येच होती. ती मला बोलते की अक्का, टिपू काका कुठं गेला? तर नाही अक्का, टिपू काकाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, टिपू काका कुठे गेला होता? तर मी म्हटलं की तू काय पण बोलते, फोन ठेव म्हटलं, भंडाऱ्याला गेला आहे म्हटलं. आणि फोन कट केला मी. मग आत्याच्या मोठ्या मुलाचा फोन आला होता, कारण की आत्याचा मुलगा 2 दिवसा अगोदर आमच्या घरी आलेला होता मोठावाला, आणि ज्याचा ॲक्सिडेंट झाला तो लहानवाला होता आत्याचा मुलगा. तर मग त्याचा मला फोन आला की सानू, तू मामा नाही तर मामीला घेऊन भंडारा सरकारी हॉस्पिटलला पोहोच म्हणून लवकर. तर पाण्या पावसाळ्यात दिवस, पाऊस एवढा येत होतं. तर त्याने मला बोलले की तू ये, टिपूचा ॲक्सिडेंट झाला. तर मग मी लवकर उठली. मग मला कुठंतरी खरं वाटलं की नाही बा, कारण हा आपल्या घरी आलेला होता, हा नागपूरवरून भंडाऱ्याला जाते, तर ही गोष्ट काहीतरी खरं आहे. मग मी म्हटलं मम्मी पप्पांना, मम्मी उठा म्हटलं, टिपूचा ॲक्सिडेंट झाला. पप्पा बाहेर झोपले, पप्पांना पप्पा उठा, दादाचा ॲक्सिडेंट झाला. मग कुठंतरी ना मला पप्पा पप्पा बोलते मी येऊ की नको? मी म्हटलं नाही, दोघं पण चला. पप्पा बोलते दादाचे कपडे पकडा, पैसे पकड बोलते मम्मीला. मम्मी बोलते की पैसे वगैरे नाही, म्हणजे कपडे नाही पकडत, पैसे पकडते. आम्हाला वाटलं काही हात पाय काही फ्रॅक्चर झालेलं असणार. तर मग मी मग म्हटलं पाण्या पावसाळ्यात दिवस, माझी एक तर स्कूटी आणि ती काही बरोबर आहे नाही. तर मग मी माझ्या सेकंडवाल्या ताईला फोन लावलं, तर ती ती घरून निघली होती, मी फोन उचलत नव्हती. तर मग त्या मुलीने तिला फोन लावला, माझ्या मोठ्या बहिणीला, 2 नंबरवाल्या.
तर मग ती घरून निघली होती रेनकोट वगैरे घालून आणि अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचली होती. आमच्या गावाशेजारीच राहते. तर ती बोलते, तू फोन उचलत नव्हती म्हणून तुला मी घरी डायरेक्ट येत होतो, बोलते की मी येत आहे, बोलते तू रस्त्यावर निघून राहा. आणि मग ती ताई पण मग माझी आली आणि मग माझ्या भावाचा जो मित्र होता गावातला खूप जवळचा, त्याला फोन लावला मी. एका रिंगमध्ये त्याने फोन उचलला, जस्ट तो ड्युटीवरून घरी आलेला होता. ते पण रात्रीचे 11:30 मग आम्हाला घरीच वाजले. माझ्या भावाचा मित्र पण घरी आला आणि मी, पप्पा, ताई, जीजू, माझ्या भावाचा मित्र, मम्मी, आम्ही सर्व मग हॉस्पिटलला रात्री मग 11:30 वाजता मग आम्ही निघलो हॉस्पिटलला जायला. गाडीवर असताना मन एवढं दुखत होतं की असं काय झालं, की म्हणजे असं कसं होऊ शकते आमच्या घरी. मला असं वाटतं माझ्या भावाचा हात तुटला असणार, पाय तुटला असणार, असं विचार करत गावावरून भंडारा हॉस्पिटल लवकर लवकर जावं वाटत होतं. आणि मग आम्ही हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर तिथं खूप लोक असे जमलेले होते. आणि मग म्हटलं दादा कुठं आहे? तर आहे आहे बोलतात. माझ्या भावाचे पूर्ण मित्र जे भंडाऱ्यामध्ये राहतात, माझ्या भावाचे पूर्ण मित्र आलेले होते. आणि मग सर्व बोलतात हाय हाय हॉस्पिटलमध्ये. मला वाटलं ट्रीटमेंट चालू असणार. मी म्हटलं मम्मी ह्या सरकारीमधून काढा, माझ्या भावाला प्रायव्हेटमध्ये घेऊन चला. आणि मग सर्व बोलतात हाय हाय. मग पूर्ण लेडीज लोकांना एक साईड केलं, जेंट्स लोक एक साईड झाले. आणि मग ते लोकं बोलतात, तिथून एक माणूस बोलते की जो हिम्मतवाला आहे तो समोर या. मग माझी ताई समोर गेली, तर तिला माहिती नाही त्यांनी काय सांगितलं काय नाही तर. आणि मग त्याच्यानंतर मम्मी मी आम्ही साईडला झालो. मग थोड्या वेळानंतर त्यांनी आम्हाला काहीच सांगितलंच नाही. कमसे कम एक तास त्यांनी आम्हाला, आमच्या घरच्या लोकांना काहीच नाही सांगितलं. आणि मग ते झालं. आणि मग त्याच्यानंतर मग पप्पा बोलते की मला बघायचं आहे. तर मग मला पण नव्हतं माहीत, मला ते आता आता माहीत झालं आहे की माझ्या भावाची जी गाडी होती, मला वाटतं ते हॉस्पिटलमध्ये असणार, पप्पा तिकडे दूर घेऊन गेले. तर मला आता आता ते कळालं की ते चिरफाड करायसाठी ते तिकडे घेऊन गेले होते म्हणून, त्यांची गाडी तिकडे होती म्हणून. आणि मग त्यानंतर पप्पाला घेऊन गेले ते लोकं. पप्पाला घेऊन गेल्यानंतर पप्पाने तिकडे बघितलं दादाला. एकच भाऊ आणि आम्ही तिघ्या बहिणी. माझ्या पप्पाचे मन कुठं किती दुखलं असणार. आज असं वाटतं की नाही, किती काही म्हटलं तरी आमचा एक भाऊ होता तो. आणि मग त्याच्यानंतर पप्पा गेले, पप्पाने बघून आले आणि पप्पा बोलतात की कुठं जाडायचं, गावात जाडायचं की आपल्या शेतावर जाडायचं. तेव्हा मन असं दुखलं ना की मी सांगू शकत नाही. विश्वास नव्हता होत की माझा भाऊ आम्हाला खरंच सोडून गेला की म्हणून.
3 दिवस संभाजीनगरवरून आली मी. 3 दिवस माझ्या भावासाठी राहिली भावासोबत. त्याने मी दादा म्हटलं, दादा चिकन खायचे, त्याने एका शब्दात चिकन आणून, दादा चॉकलेट खायचे, एका शब्दात माझा भाऊ मला आनंद देत होता. ते झाल्यानंतर मग मी म्हटलं, पप्पा जाऊ दे आता काय. पप्पा म्हणजे मन एकदम काळजी, वडिलाचे काळजी असते, तो खूप तुटून गेलं होतं त्यावेळेस तिथं. आणि मग आम्ही 2-3 घंटे तिथं राहिलो. मी तर पूर्ण बेहोश झाली तिथं, माझी तब्येत खराब तिथंच, विश्वासच नव्हता होत. आणि मग तिथून मग आम्हाला आत्याच्या घरी घेऊन गेले. आत्याच्या घरी घेऊन गेले, बोलले की सकाळी बॉडी भेटणार, डेड बॉडी, तुम्ही जा मग आता फॅमिलीवाले. मग आम्ही तिथून आत्याच्या घर जवळ होतं, मग आम्ही आत्याच्या घरी गेलो. आत्याच्या घरी रात्रभर झोप नाही कोणी. पप्पांचे मन, पप्पाचे बोलणं तिथं खूप दुखत होतं. मम्मीचे मन, पप्पाचे मन, कारण की आम्हाला एकच भाऊ होता, किती पण म्हटलं तरी. आणि मग आम्ही आत्याच्या घरी राहिलो रात्रभर. मग सकाळी गाडी करून मग आम्ही आमच्या गावाला आलो. मग पूर्ण असं मन असं दुखत होतं ना की काय सांगावं. मग दुसऱ्या दिवशी मग दादाची डेड बॉडी वगैरे घरी वगैरे आणि चिरपाट झाल्यानंतर मग अंतिम संस्कार वगैरे झाले. मुळं असं मन दुखते ना. आयुष्यात कधी एकच भाऊ होता आणि त्या एका भावामुळं आज घरातली दशा बघून नाही होत. माझ्या भावाची खूप इच्छा होती की मी ब्लॉग्स काढावं. तो मला हमेशा म्हणत होता, तू इंस्टाग्रामला रील काढते, माझे मित्र वगैरे बोलतात, बोलते की तुझ्या बहिणीला यूट्यूबला ब्लॉग काढायला सांग, यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट कर. मला त्याचा खूप सपोर्ट होता, अति अति सपोर्ट दादाचाच होता माझ्या घरी. आज मला माझ्या मागे कोणीच नाही. घरच्या लोकांना वाटते की व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढते. माझी इच्छा आहे, मला वाटते आज माझा भाऊ नाही आहे, पण जरी मी माझ्या भावाला एक तर नाही बनवू शकत मी, पण माझ्या आईवडिलांना मी कशाची कमी नाही करू शकणार. म्हणून माझ्या भावाचे जे स्वप्न होते ते मी पूर्ण करावं असं वाटते मला. पण मी काय करू, मला काही कळत नाही. नागपूरला आली तर जॉब करते मी. लाईफमध्ये मला आता जे मला आधी कळत नव्हतं ना, माझा भाऊ होता, माझी पूर्ण इच्छा पूर्ण होत होते. बट आता मला एवढं टेन्शन आहे ना, लोकांना वाटते रील्स काढते, हिच्या भाऊ गेला आणि तिच्या लाईफमध्ये सर्व ठीक आहे, काय सांगते. मी माझ्या पर्सनल सर्वांना नाही सांगू शकत की आमच्या लाईफमध्ये काय चालू आहे काय नाही. मम्मी पप्पा दोघं राहतात. गावाकडे गेलो त्या घरामध्ये इकडे तिकडे बघितलं की भाऊ दिसत नाही. असं एक एक दिवस त्याच्यासोबतचे मला आठवतात की मी इथं बसली, तिथं बसली, इथं जेवण आणून दिलं त्याला, तिथं तो बसला, इथं पाणी मागत होता. खूप आठवते. असं वाटतच नाही की माझा भाऊ आम्हाला सोडून गेला म्हणून. खूप बेकार, अति बेकार झालं आमच्यासोबत. म्हणून मी तुम्हाला सर्वांना एवढंच सांगते की हे पण तुम्ही गाडी चालवता, आरामात गाडी चालवा, कारण की तुमच्या मागं तुमची फॅमिली आहे. एवढं तरी विचार करून गाडी चालवा. आज माझ्या भावाच्या हातात एवढं सर्व असताना आज तो काहीच नाही करू शकला. आज त्याचा हात तुटला असता, पाय तुटला असता, आम्ही पैसे लावले असते त्याला जेवढे पैसे, पण माझ्या भावाने एक रुपयासुद्धा लावायला आम्हाला जागा दिली नाही. एकदा तरी त्याला आम्ही बघू शकलो सुद्धा नाही. मी तुम्हाला एवढं सांगते की जे पण माझा हा ब्लॉग बघत असेल त्यांनी प्लीज गाडी हळू चालवत जा. एकदा तरी आपल्या घरच्यांच्या, आईवडिलांचा विचार करून गाडी चालवा की आपल्या मागे पण कुणीतरी आहेत आपली वाट बघत घरी.